या शासनाला एवढंच विनंती आहे की आमच्याकडे पण लक्ष असू दे. तुमची पाच वर्षाची सरकार आहे, पाच वर्षानंतर होऊ शकते.
अमरावती शहरातील अ, पलाश लाईन.
आहे अमरावतीमध्ये जे काही होत आहे ते पलास लाईनमध्ये आपले, त्याच्यासाठी समाजाने एकत्रित यावं, विद्यार्थ्यांनी एकत्रित यावं, जे अमरावतीला विद्यार्थी शिकत आहे त्यांनी एकत्रित यावं. का बरं आमच्यावर असा अन्याय? आणि अप्पर आयुक्त साहेबांना पण निवेदन द्यायला पाहिजे का साहेब, आमची निधी, आमचा पैसा, ठेकेदार कोणी असो, पण आमचं काम तर व्यवस्थित करा. आम्हाला त्या ग्रंथालयात आम्हाला वाचायला तर मिळेल. आणि खरोखर आमचं लक्ष आहे, जिथून माल मिळतो त्यांच्याकडेच त्यांच्याकडे लक्ष जातं. इथं आमच्या समाजाची चुकी आहे, प्रॉपरची जी संघटना आहे त्यांची चुकी आहे. त्या गोष्टीला तोंड का देत नाही, त्यांना जवाब का विचारत नाही, त्यांना आवेदन का देत नाही, का रकाडले हे काम?
आजचा उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि आमची प्रमुख मागणी ही आहे, आदिवासी विकास विभागाअंतर्गत ज्या योजना चालवल्या जातात, ज्या योजना चालवल्या त्याची प्रमुख चौकशी व्हावी. आणि दुसरी मागणी आमची ही आहे का क्रीडा स्पर्धेअंतर्गत ज्या क्रीडा स्पर्धा विभागीय कार्यालय विभागीय स्तरावर होतात, प्रकल्प स्तरावर होतात, याच्यामध्ये मोठा घोळ म्हणजे आदिवासीच्या नावानं योजना चालवायच्या, योजनेच्या नावानं आदिवासींना भरगडाचं आणि लाखोचा लाखोचा खर्च करायचा आणि आउटपुट इनपुट याच्यामध्ये काहीच नाही, फक्त ठेकेदाराला फायदा कसा होईल याच्यासाठी योजना चालतात. त्यामुळे आदिवासीच्या काही योजना, औरंगाबाद प्रकल्प असो, अकोला प्रकल्प असो, इथे अक्षरशः खोटे खोटे सर्टिफिकेट करून, खोट्या योजना तयार करून आदिवासींच्या नावानं नोकरीवाले लोकांना त्या घेतलेल्या आहेत. याच्यावर प्रकल्प अधिकारी यांचं लक्ष नाही, अप्पर आयुक्त यांचं लक्ष नाही. म्हणजे आदिवासीचा निधी, विकासाचा निधी हा कोणत्या पद्धतीनं कुठे घालायचा हा शंभर टक्के हेतू यांचा असतो. याच्यासाठी आमचं उपोषण आहे. त्याच्यानंतर प्रकल्प स्तरावर पेस्ट कंट्रोलचं एक काम असते. त्या पेस्ट कंट्रोलच्या कामामध्ये झुरळ किती आहे, झुरळ कसे मारायचे याच्यासाठी हा कोटी रुपये खर्च केला जातो. पण आश्रमशाळेला जर विचारलं, अधीक्षकाचा अहवाल जर मागितला तर यांच्याकडे अहवाल नसतो. यांच्याकडे कोण आलं होतं पेस्ट कंट्रोलच्या कामाला, फवारा कोण मारला, यांच्याकडे तो अहवाल नसतो. म्हणजे नुसता आदिवासीचा विकासाचा प्रगतीचा पैसा ठेकेदाराच्या घशात कसा जाईल हा यांचा हेतू आहे. हा कुठंतरी थांबला पाहिजे. युवा बेरोजगार तरुणांसाठी आम्ही म्हणतो का तुम्ही आम्हाला पाच पाच लाखाच्या योजना सँक्शन करून द्या, त्यांच्यासाठी यांच्याकडे पैसा नाही, पण ठेकेदारासाठी पैसा आहे. म्हणून याच्याविरुद्ध हे उपोषण मी सुरू केलेलं आहे. आणि उपोषणामध्ये माझ्या सोळा सत सतरा मागण्या आहे. डेप्युटेशनचा मुद्दा जर तुम्ही सांगितला का डेप्युटेशनच्या मुद्द्यासाठी मी दोन वर्षापासून भांडतो, त्या डेप्युटेशनच्या मुद्द्यामध्ये या एकाच टेबलवर आठ आठ जणं, इथं आपण सरपंच सरपंच बदलताना पाच वर्षानं बघितला, मुख्यमंत्री बदलतो पाच वर्षानं, राज्यपाल बदलतो, शाळेचा मास्तर बदलते, पण यांच्या टेबलमधले अधिकारी बदलत नाही. म्हणजे आमची मागणी हेच आहे का डेप्युटेशन रद्द व्हायला पाहिजे.
आता काय मागणी आहे तुमची?
त्याच्यानंतर या गिरटकर याच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. औरंगाबाद पी ओ मुख्याध्यापक यांच्यावर विभागीय स्तरीय चौकशी लागली पाहिजे. अशा विविध मागण्या मागण्या आमच्या आहेत. पेस्ट कोर्टच्या नावाने झालेला हा जो अत्याचार अन्याय हा बाहेर आला पाहिजे.
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर?
हे निरंतर उपोषण सुरू राहणार आहे. मागणी पूर्ण हो किंवा नाही हो, मागणी जर पूर्ण यांनी लवकर केली तर त्यांचं उपायुक्त कार्यालयाचं अभिनंदन करू. अगर यांनी जर वेळ लावला तर तीव्र स्वरूपाचं इथं आंदोलन येणाऱ्या दोन दिवसांत सुरू होणार आहे.